हॅलो एव्हरीवन, कसे आहे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर let's see, बघूया आपण व्हिडिओला सुरुवात करू. छान आहे, मस्त आहे, मजेत.
ते मला आल्या गेला तर ते इथं गेल्या होत्या ना.
तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite.
हा, दादाची. मी इकडून आले ना, त्या इकडून गेल्या.
Let's see, बायांचं तोंड बघा.
मी नाही ह्यांना बघितलं.
साडेचार चार वाजल्यापासून येऊन बसलेत, पण ज्याच्यासाठी बसलेत त्या बाईचाच पत्त्या नाही.
माहिती नाही मला. गावात राहतो आपण ते घर माहिती नाही.
बिचारीची एनर्जी वेस्ट वाया गेलेली आहे.
शीतल बितलला बोलीव ना. मी बोलला.
शीतल कोणती? हा, आपली सचिव आली नसेल कामात ना.
ती चार तुमची हम्म, सचिव.
नाही काय?
हम्म मग तर आली असेल लगेच ती बांगड्या भरायला. तिला आवडतात लगेच बांगड्या भरायला.
बाई, हा दे गं घरात. ए बाई, फोन
बॉस बघा आमचा बसलाय. सा मस्त एकदम ब्लॅक कलरची साडी घालून एकदम फॉर्म मध्ये. हे
कविता बाई किती मस्त केली ना इकडं मा.
हा, आली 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 आली.
तिथं बाजूला नाही भेटत सुपारी उपारी.
नाही ना, नाक्यावर जावं लागतं ना ते आणायला.
उद्या पण लागणार जेवण बनवताना शेगडीची पूजा करायला.
या मामी.
बाई, अंदाज सोड ठेवायचं सुपारी.
आणि हे लागणारच आहेत आता शुभ कार्याला.
हे आमच्यामध्ये नाही लागत.
ठीक आहे.
आमच्यामध्ये हे नाही लागत.
शेगडीची पूजा नाही करत.
हे, शेगडीची पूजा करणार आता.
हे तुम्ही केला करायला तयार झाले.
बस आता इथे.
बर बर.
जा तिकडे ठेव एका साईड. आता काढाव.
ताट घे, ताट घे बाळा. हळाला चुड्याला पहिले हळद, पहिली इथं, मग चुड्याला हळद. आता कुंकू, कुंकू हे.
ओ, सुक घे.
टिकली नाही लावली.
अगं बाय, किती ग वेळा विचारते काय?
एम्बॅरेस होऊन जाईल तो.
हा, किती वेळा? किती वर्षाचे आहेत, किती पोरं आहेत?
आत्या आहे ती, बरोबर आहे. तिला कळवलं नसल्यावर कसं होणार? हा,
पोरगी झाल्या माझ्याच पोराला
एवढा डिफरन्स गॅप.
चालेल ना.
हा बघा, हा बघा, भाऊ बाई बहिणीच.
द्यायला तयार आहे ना माझ्या मुलाला, विषय संपला.
हा, that's it.
हे फ्रीज मध्ये ठेवून.
अगं हिचं काढ ना.
हा, ही बघा.
करवली.
मी दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता उठून पाणी भरते, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी, आणि पाणी कुणाला भरायचं?
हिला उठू ना आता.
हा, देवांच्या पाया.
जय भीम आणि पाया पण.
जय भीम.
जय भीम.
असं एकत्र असं पाया
आणि मम्मीच्या पण पडली पडली बस बस झालं.
झालं
ए
नाही, हिच्या पहिली पण.
तिच्या पहिला
मम्मीचं काय लिहायचं?
ए, थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब जरा, थांब जरा. ए चल दे.
पद्मा.
जायचं नाही.
किती नागा एक डझन ना?
काय खरं नाही.
आपलं पण भरणा बरा.
ए, इथं बसू दे ना पहिला.
ए बस ना आई तू.
ए बस, बसू दे ना.
अगं मला काय होतंय, नाही मला वाटतं भरू का नाही, एवढ्या बांगड्या होत्या होत्या.
का उतरवायची काय गरज? त्याच्यामध्ये दोन वाढव ना, इथे दोन वाढव, इथे दोन वाढव.
नको नको, एवढं नको, तेवढं काढ.
एवढा टाइम थांबलेस. अगं तुला पण भरायच्यात ना, मग जा त्या दादाला म्हण बनव म्हणा म्हणा मामाला.
पहिलं पहिलं भरून
बघ कुठला भरा.
काय भरू काय?
पाठी आलेले ते आपल्या पाठीने येते.
त्या भरल मला माहितीच आहे.
आता हिच्यासाठी मावशी
त्यांचं नाव काय?
आता हिच्या मापाची भेटली तर काढून दे हिला, पटकन घालून दे.
कांचन. काय पुढे कांचन?
पॅक नाही
काय झालं?
एक कुठल्या पण भर खाला मला, कुठल्या कुठल्या पण
शिवानी, शिवानी होते. दादा, तुला ह्यांचा फोन आला होता?
लूजच भरायचे.
हा भरा ना. हा कुठल्या भरताय त्या?
ए
शिवानी धोत्रे.
शिवानी
धोत्रे.
माझ्या लग्नाला आलीच नाही ना म्हणून तुला माहिती नाही.
पोरीच्या पण लग्नाला नाही बोलवला.
ते नाही बोलायचं, ते बाबा आम्ही नाही खाल्ला, ते वेगळं होतं.
ते वेगळं ते वेगळं होतं, तिने एकटीने भात खाल्ला.
तो हमको भी नहीं मिला वो बात, तो क्या तेरे को किधर बोलाएगी क्या शिवानी बाई?
आता का बस तू फोटो काढ.
हा व्हिडिओ पण काढते, तू काय बोलतेस ते, आणि पाठवते तिला.
ए, तुला कोणत्या बांगड्या भरायच्या आहेत ग?
व्हिडिओ काढते, व्हिडिओ
हा पाठव.
हा
तुझ्या तुला कोणत्या भरायच्या आहेत त्या सांग मला.
काढते.
साहेब बघ, तू पण चूज कर तुला कुठल्या हव्यात निर्वी.
थोडा लूज. काय झालं?
ह्याच्यात नाही आवडत का तुला?
नाही आहेत का?
हे तिला वाढवायचंय.
हा तीन जणी घातल्या ना बांगड्या माझ्या मागे.
दादाच्या पडाचा उतरू. नाही आवडत नाही आहेत का?
हो बस बस जा.
काय आहे?
अहो इथे खाज येते गरमी.
मग जास्त भरायचंच नाही.
या बघा.
भरतेच.
बाजूला ते
त्याच्यातलं नाही फक्त ना, जाऊ दे.
लागलं.
ग भया बोर बाई हाय कोण आता काय बोलले?
हे बघ सुपारी.
हा वय बरा.
बांगड्या भरायला आलेत आणि मला उभी करून घे, मला अशी घे आणि मला तशी घे आणि मला असं घे. दात बघा फुलबत्तीशी
चार रात केले.
चार दात किडलेत माझ्या लेकीचे.
नंतर नंतर केलं नवीन दाताला ना नंतर.
हम्म. तू दिसतच नाही रे, तू खाली हो ना, मला मोबाईल मध्ये करता येत नाही.
ती बस नाही ती.
हम्म.
फुलांचं आम्हाला काय
पण आमच्या तांबीन आईला चांगलं बरा.
हा हे भाचे माझे पैसे
हो.
पद्मा.
भरणार.
हा हो हो टाकलं.
हा हा मी जीपे करणार आहे डायरेक्ट.
स्कॅनर ठेवा स्कॅनर.
हा तो पण आता स्कीम चालू ठेवा बाई.
मी हे सगळं काढून ना.
हा हा घ्या, चार पाच मिनिटं घ्या जरा तुम्ही.
तुझं काय ऐकताय? तिचं ऐकून पण तेच केलं.
आता भर ना दुसऱ्याचा.
काय ते झाले ते काम करून करून त्याच्यावर राब बसलाय त्या भांड्यांचा, कपड्यांचा, रिन
पण ते
मी कपडे नाही भरत त्याचं हे आता रोज रोज त्या भरून कंटाळा ना.
साबणाचा. ही शिवानी आहे बाई आमची.
काय काय गेले काय ग?
हा गेले आपल्याला सोडून.
काय ग या? हा? बांगड्या भरायसाठी बस.
हे त्यांच्यावर कुत्रा भोकला वाटत. इथं सुप्रिया.
सुप्रिया, तिला माहिती आहे ना नाव?
हे कधी काय
हा विसरली ती. कोण आहे ग ती? लिनारनीला नाव नाही माहिती. काय बोलायचं हिला आता?
इथे ते धिंगाणा करतील आणि इकडे तिकडे करतील. म्हटलं आजच्या दिवस जरा काही कामं करून घेऊया ना, उद्या गडबडच असेल. ते मला सगळेजण तेच विचारतात.
मग तास भरा म्हणजे माझा गाळा नसेल तो.
उद्या आले की येतील तुमच्याकडे.
मम्मी.
नाही का?
होय, आपण बर नाही.
पण ना जरा लूजच भरा. ऍक्च्युली काय माहितीये, हा आणि ते सारखं यायला गिरायला माझं काम.
मम्मी.
ओरडते सोनू.
सोनू ये. काय माहिती का, ह्याची लाईट नसून पण खूप अंधार वाटतोय ना. एक त्या साईडला लावायला पाहिजे होतं.
हात माझा निमुळ इकडं कडक आहे. तिथं आत गेल्यावर असं वाटतं बाई किती लूज भरलेत मी.
तिच्या लिहिला ना सुप्रिया. या.
या जागा झाले.
ही पण पकडते मोबाईल.
येस मग माझा तो व्हिडिओग्राफर आहे बाबा.
ते कॅमेरामॅनचं असतं ना.
अरे यार, हलवला ना कॅमेरा आईने.
ही आई काय मध्येच झाले बाजूला तिकडं.
अहो बाय दुसरे काय कॅमेऱ्यावर.
ह्या दोन आणि ह्यात चार. आधीच्याच जास्त आहे.
का भरा.
नाही ग, हे बघ, आधीच्या ह्यात दोन आणि ह्यात चार. आणि सहा. हो ना, यानेच भरलं.
हात असला ते हातान झालं.
मला पिझ्झा चालेल हा. मला पिझ्झा चालेल, कोल्ड्रिंक सकट चालेल, तसं काय नाही.
ह्यात चार.
हा हा.
सायली, सायली.
हा चालेल, तो पण चालेल, सगळं चालेल.
मार्केटला गेले होते.
काकी, तुमचं नाव काय?
प्रगती.
कारण मी सायलीची मम्मी. आपण आवाज देतो ना त्याच्यामुळे.
हा काका, हॅलो. अ, संध्याकाळी येतो ना काका, दहा वाजेपर्यंत. मी ऑर्डरलाच आहे काका, येतो दहा वाजे.
नाही, आधीच भरपूर भरलं तर.
ए, तुझ्या मम्मीचं नाव काय ग?
गरम किती होणार आपल्या इथं?
प्राची. आ?
हॅलो.
तिला विचार सांगू दे, मला माहिती आहे. सांग, तुझ्या मम्मीचं नाव काय?
सांग ना ग नाव माझं. हे लाजू नको, हे निर्वी, अगं सांग. अरे
मम्मीचं नाव माहित नाही काय?
अजिबात नाही माहिती. हा निर्वी?
हां.
ए, बस कर, बस कर, बस कर. डन माझ्या बांगड्या. सी.
निर्वीने किती भरले?
एकदम.
तुम्ही किती? एक ना?
मी सिद्धाला फोन केला.
एक. चाललो आम्ही आता घरी. सी, बांगड्या भरून झाल्यात.
भरपूर लग्नात झाले.
मग काढून मला सांगायला नको मी चालले म्हणून. आता मी घरी जाते हा, माझ्या बांगड्या भरून झाल्यात. आता आम्ही आता घरी जातोय.
घरीच चला.
प- पूर्णपणे आम्ही आज तीन तास दिलेलं आहे, असं कधी भेटत नाही. म्हटलं आता काय त्या निमित्ताने तरी चलो फिर आता.
पाठवा वहिनीच्या ह्याच्यावर.
नाही नाही, ते युट्यूबला तुम्ही बघू शकता, येतात ते कधीतरी.
हा.
मोबाईल तुम्ही हातात घ्या आणि मग बाई तोंड दाखवायचं गेली ना तिथं खाली पडेल मी गटरामध्ये. या
बाय तोंड दाखव.
तिथं गेटअप आहे म्हणलं, बघा बघा, उद्या बघायलाच भेटणार आहे. चलो.
बाय मला ना.
दाखव हात. हे बघा बाई, आईला नटवले, बहिणी भरल्यात बांगड्या, पोरगी आमचे चालले. तर का पुढे चालले, मी पाठून चालले. आता मी घरी चाललोय.